माझा नवरा मला दर रविवारी नवरीसारखा सजवायचा आणि मला घालायला खूप छोटा ड्रेस द्यायचा त्या ड्रेसमध्ये माझं संपूर्ण शरीर दिसायचं आणि मग तो त्याच्या मित्रांसोबत एकामागून एक संपूर्ण रात्र माझ्यासोबत माझ्या लग्नाला काही दिवसच झाले होते तेव्हा रविवारी दुपारी माझे पती कुठेतरी निघून जायचा माझे नुकतेच लग्न झाले होते त्यामुळे रोज चांगले कपडे घालायचे आजही मी सुंदर साडी नेसले होते मी तयार होते पण माझा नवरा अर्णव संध्याकाळी घरी आला तेव्हा त्याच्या हातात शॉपिंग बॅग होती त्याने ती शॉपिंग बॅग माझ्या हातात दिली आणि म्हणाला की त्यात तुझ्यासाठी एक ड्रेस आहे तो घाल आणि तयार हो मी अर्णवकडे आश्चर्याने पाहिलं आणि म्हणाले मी तयार आहे तो म्हणाला मी तुझ्यासाठी आत्ताच जो ड्रेस आणला आहे तो ड्रेस घाल आणि तयार हो शॉपिंग बॅग घेऊन मी माझ्या खोलीत आले जेव्हा मी तो ड्रेस पाहिला तेव्हा माझे डोळे पानावले कारण तो अतिशय फॅशनेबल महागडाने छोटासा ड्रेस होता मी म्हणाले अर्णव हा खूप लहान आहे अर्णव म्हणाला माझ्या मित्रांच्या घरी पार्टी आहे लवकर तयार हो एवढा महागडा ड्रेस आणायची अर्णवला काय गरज होती अर्णवने माझ्या लग्नात मला एक जोड कपडेही दिले नव्हते म्हणायचे माझ्याकडे पैसे नव्हते आणि आता बरं मी तो ड्रेस घातला असो मी दिसायला खूप सुंदर होते त्या शॉर्ट ड्रेसने माझे सौंदर्य वाढवले होते मेकअप करून मी केसांचा जोडा घालू लागले तेवढ्यात अर्नव माझ्या खोलीत आला तो माझ्याजवळ आला आणि माझ्याकडे डोक्यापासून पायापर्यंत बघू लागला आणि मग म्हणाला बाकी सर्व ठीक आहे तुझे केस मोकळे सोड तू अजून सुंदर दिसशील अर्णवच्या सांगण्यावरून मी माझे केस मोकळे सोडले मी सर्व तयार होते मी माझे केस विंचरले आणि कपाटातून एक मोठा दुपट्टा काढला मला स्वतःला गुंडाळता यावं म्हणून तो बाहेर काढू लागले ते पाहून अर्णव लगेचच मला आवडवले तो म्हणू लागला काय करतेस एवढा सुंदर ड्रेसचा सगळा लुक खराब होईल मी म्हणाले अर्णव मी असे बाहेर जाऊ शकत नाही तुम्हीच बघा ड्रेस खूप टाईट आणि छोटा आहे अर्णव म्हणाला माझ्याशी वाद घालू नकोस माझा मित्र त्याची गाडी आणि ड्रायव्हर पाठवत आहे तुला घाबरण्याची गरज नाही काही वेळातच अर्णवच्या नंबरवर कोणीतरी कॉल केला अर्णव म्हणाला हो आम्ही तयार आहोत मग तो म्हणाला चल अर्णव एका मध्यमवर्गीय कुटुंबातला होता मीही अशाच कुटुंबातील होते मला माहीत होते की माझा नवरा जास्त पैसे कमवत नाही आणि त्याच्याकडे गाडी नाहीही मला माहीत होतं त्याच्याकडे फक्त एक जुनी बाईक होती आणि एक छोटंसं घर होतं माझ्या लग्नाच्या रात्री त्याने मला सांगितले त्याचा पगार एवढाच आहे की तो महिन्याच्या शेवटी संपेल आणि मलाही यावर काही हरकत नव्हती लग्नाच्या त्या दिवसात मी सुद्धा अर्णवकडे काही फरमाईश केली नाही मी एकटीच राहत होते आणि माझ्या लग्नाच्या दुसऱ्याच दिवसापासून मी किचन सांभाळले होते अर्णव मला सांगायचा की लग्नात खूप खर्च झाला आहे म्हणूनच मी तुझ्यासाठी कपडेही विकत घेतले नाहीत त्यामुळेच अर्णव इतके महागडे कपडे घेण्याच्या मनस्थितीत नसताना आश्चर्य वाटले याला वावच नव्हता तर एवढा महागडा ड्रेस घेण्याची काय गरज होती तेही फक्त पार्टीला जाण्यासाठी पण त्याने माझ्यासाठी महागडा ड्रेस आणला होता त्याची किंमत किमान वीस पंचवीस हजार रुपये इतकी पण होती पण का काही वेळाने अर्णवच्या मित्राचा ड्रायव्हर आला होता आम्ही दोघे गाडीत बसलो ती गाडी एका सुंदर परिसरात मोठ्या बंगल्यासोबत उभी होती लगेच वॉचमनने येताच दरवाजा उघडला त्यावेळी चार वाहने आधीच पार्किंग एरियात होती आणि आमची पाचवी होती बाजूची बागही खूप मौल्यवान आणि सुंदर फुलांनी सजवली होती पण तिथे पार्टी ही एवढी लायटिंग नव्हती अर्णव माझा हात धरून मला बंगल्याच्या आत घेऊन गेला मला खूप लाज वाटली गोष्ट अशी होती की हे होती। ही ड्रेस खूप टाईट होती आणि त्यावर एक मोठं संकट म्हणे त्यावर दुपट्टाही नव्हता आत गेल्यावर मला आत पुरुषाशिवाय कोणीही स्त्री दिसली नाही तिथे माझ्याशिवाय एकही स्त्री नव्हती हे बघून मी खूप घाबरले ही कसली पार्टी होती जिथे सगळे पुरुष होते एकही महिला नव्हती आणि ती फक्त पुरुषांची पार्टी होती मग अर्णव मला इथे का घेऊन आला होता त्या धडधाकट माणसाला बघून मी पूर्णपणे अर्णवच्या पाठीशी झाले मी म्हणाले अर्णव इथे एकही बाई नाही तो म्हणू लागला की त्याचे लग्न झालेले नाही त्यामुळे त्याची बायको कुठून येणार हे उघड आहे अर्णव त्याच्या मित्राशी माझी ओळख करून देऊ लागला मला आश्चर्याचा धक्का तेव्हा बसला जेव्हा अर्णवने माझी त्याच्या मित्राशी ओळख करून दिली आणि तो हस्तांदोलनाच्या बहाने माझ्यासमोर हात पुढे करू लागला हे पाहून मी मागे हटले मला अर्णवच्या मित्राचं हे वागणं अजिबात आवडलं नाही त्यांच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती की माझ्या अस्तित्वावर मुंग्या रेंगाळल्यासारखी मला वाटत होती माझे हृदय खूप चिंताग्रस्त वाटू लागले माझं मन इतकं घाबरू लागलं की मला त्या घरातून बाहेर पडावं असं वाटू लागलं त्यावेळी तिथे दहा माणसे होती आणि सर्व दहा जणांच्या हातात तपकिरी रंगाचे सरबत होते सगळ्यांकडे सगळ्यांचे डोळे जणू गुलाबी रंगाचे होत होते जणू एक जण नशेच्या अवस्थेत आहेत मी खूप घाबरले होते तर मी जाऊन अर्णवच्या मागे उभी राहिले होते मी म्हणाले अर्णव मला इथे थांबायचे नाहीये मला घरी सोड तो म्हणू लागला तुला काय झालंय मुले मुलींच्या मेळाव्याला जात नाहीत का मला या अशा घाबरलेल्या मुलींचा तिरस्कार आहे मला कुल स्वभावाच्या मुली आवडतात ज्या प्रत्येक संमेलनात जाऊन मजा करू शकतात तेव्हा या डरपोक मुलींसारखे वागणे बंद कर असे म्हणत त्याने मला त्याच्या बाजूला उभे केले आणि मला पार्टी एन्जॉय करायला सांगितले अर्नवची वृत्ती पाहून मला आश्चर्य वाटले माझे डोळे भरून आले समोर मी रडणारच होते तेव्हा अर्णवचा एक मित्र माझ्याकडे सरकला आणि म्हणू लागला वहिनी तुम्ही कशाला काळजी करताय एक दोन वर्ष थांबा सगळ्यांची लग्नही होतील आणि आता आम्हाला बायका नसतील तर आम्ही काय करणार ना तुमच्यासाठी खूप चांगली व्यवस्था केली आहे त्याची स्टाईल मस्करी करणारी होती मग तो अर्णवला म्हणाला चल अर्णव चल ड्रॉइंग रूम मध्ये जेवण एकदम तयार आहे मी अर्णवचा हात घट्ट पकडून ड्रॉइंग रूम मधल्या टेबलापाशी पोहोचले तिथे वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ ठेवलेले होते आणि मी अर्णव सोबत टेबल बसले अर्णवचे इतर मित्रही समोरच्या खुर्चीवर बसले होते ज्याच्या घरी पार्टी होती तो माझ्या ताटात वेगवेगळे पदार्थ टाकत होता आणि म्हणत होता वहिनी हे काहून बघा आणि हे पण जेवण तर खरच खूप चविष्ट होते आणि मला खूप भूक लागली होती विचित्र गोष्ट अशी होती की जेवत असताना माझ्या डोळ्यात झोप येऊ लागली आणि जेवताना मला इथे असं वाटू लागली मी मादक नजरेने अर्णव पाहिले जे एक पलाऐवजी चार पाच जण वाटत होते मी म्हणाले अर्णव चल आता घरी जाऊ मला झोप येत आहे तो म्हणू लागला असं म्हणत मी खुर्चीवरून उभी राहिले आणि अर्णवच्या भाऊपाशात पडले तेव्हा मला माझे भान हरवायला फक्त एक मिनिट लागला जेव्हा मी सकाळी माझे डोळे उघडले तेव्हा माझे डोळे वाईटर त्या घरघर फिरत होते मी मोठ्या कष्टाने डोळे उघडले आणि माझ्या खोलीत हजर होते मी अजूनही त्या लहानशा पोशाखातच होते जो माझ्या अस्तित्वाला खूप त्रास देत होता मला कळत नाही की मी एवढी का बिथरते माझ्या आत एक विचित्र अशक्तपणा जाणवत होता मी माझे सर्व दागिने पाहिले माझ्या अंगावरचे सर्व दागिने एका बाजूला काढून ठेवलेले होते आणि मी बांगडा घातल्या होत्या तिथे माझ्या हातावर ओरखडे आणि जखमेच्या खुणा होत्या हे पाहून मला आश्चर्य वाटले मी अजून शुद्धीवर आले नव्हते अर्णव न ना डगमगता नाश्ता करून आत शिरला तेव्हा तो खूप खुश दिसत होता तो मला म्हणाला हे बघ आज मी तुझ्यासाठी नाश्त्यासाठी आमलेट आणि ब्रेड आणले आहे मी म्हणाले मला कळत नाही माझ्या शरीरात एवढ्या वेदना का होत आहेत मी काय बोलते आहे याची काळजी करण्याऐवजी तो हसायला लागला आणि तो म्हणाला की काल रात्री तू खूप सुंदर दिसत होतीस आणि मग तू माझ्या बहुपाशात बेशुद्ध पडलीस म्हणूनच घरी येताच माझा तुझ्याबद्दलचा हेतू बिघडला अर्णव खूप चांगल्या मूडमध्ये होता माझे डोळे आपोआप खाली गेले तो म्हणाला तू नाश्ता कर मी तुझ्यासाठी औषधाने गरम चहा घेऊन येतो मग हा वेदना आणि त्रासही अर्धा तासात निघून जाईल मला आश्चर्य वाटले की एवढ्या दिवसात अर्णवने माझ्यावर इतके प्रेम कधीच व्यक्त केले नव्हते पण माझ्या तर पूर्ण शरीरावर जखमा होत्या असो दुसऱ्या दिवशी मी बरे झाले होते पण हा सिलसिला रोज चालू राहील हे मला माहीत नव्हते पुढच्या रविवारी पुन्हा अर्णव माझ्यासाठी नवीन ड्रेस घेऊन आला तर म्हणाला मित्राच्या घरी पार्टीला जायचे आहे तयारी कर आणि मग मा, मला त्याच्या मित्राच्या बंगल्यावर घेऊन गेला यावेळी त्याचे मित्रही माझ्याबरोबर आधीपेक्षा जास्त फ्री वागू लागले आणि म्हणाले वहिनी आम्ही तुमच्या सौंदर्याचे वेडे झाले आहोत अर्णव खूप भाग्यवान आहे की तुमच्यासारखी बायको मिळाली आहे होय अर्णवच्या मित्रांकडून अशी प्रशंसा मिळाल्याने मला वाईट वाटले आणि मी त्याच्याकडे रागाने पाहिलं तर ते विचित्रपणे हसायला लागले मी ठरवलं होतं की घरी जाताच अर्णवला सांगेन की भविष्यात त्याच्या घरी कधीच जाणार नाही मला त्या पुरुषांचा हा वाईट विनोद अजिबात आवडला नव्हता यावेळी ही माझ्यासोबत असेच घडले जेवल्याबरोबर मला झोप येऊ लागली मग मी बेशुद्ध झाले दुसऱ्या दिवशी पुन्हा माझे शरीर दुखू लागले मला वेदना होत होत्या पण माझ्या एक गोष्ट लक्षात आली की अर्णव खूप खुश होता आणि त्याने घरी फळे आणायला सुरुवात केली होती तसेच तो मोठ्या प्रमाणात पैसे खर्च करू लागला होता त्याचा पगार एवढा जास्त तो दैनंदिन चैनीचे जीवन कसे जगत होता घरी येताना तो मला म्हणायचा तुला स्वयंपाक करण्याची गरज नाही किचन मध्ये जाण्याचीही गरज नाही त्यामुळे तुझं सौंदर्य फिक पडू शकत कधी कधी मला त्याचे वागणे विचित्र वाटत होते मी म्हणाले की प्रत्येक बाई घरची कामं करते मला पण तुझ्यासाठी जेवण बनवायला आणि तुझी कामं करायला आवडतं तो नाही म्हणू लागला तू फक्त तुझ्या सौंदर्याची काळजी घे ते वाढव स्वतःला सजव तुझे सौंदर्य माझ्यासाठी किती अनमोल आहे तुला माहीत नाही माझा हात धरून तो माझ्याशी प्रेमाने बोलू लागला आणि म्हणाला तुला मिळवण्यासाठी मी किती पापड बेल्ले आहेत माहीत आहे ही गोष्ट ऐकून मला आश्चर्य वाटले कारण आमचे नाते संबंध जुळवणाऱ्या आंटी मार्फत झाले होते लग्नाआधी मी अर्णवला पाहिलं नव्हतं मी म्हणाले काय मनाचे आहे माझ्या बोलण्यावर तो हसायला लागला आणि म्हणाला की मी तुला एक दिवस बाजारात पाहिले होते आणि तुला पाहताच तुझ्या प्रेमात पडलो होतो तिथून मी तुझ्या मागे लागलो तुझं घर पाहिलं आणि मग कळलं की तुझी आई तुझ्यासोबत तुझ्यासाठी नातं शोधत आहे माझ्यावर विश्वास ठेव हे ऐकून मला खूप भीती वाटली की मी तुला गमावू शकतो एकदा मी एका आंटीला तुझ्या घरातून बाहेर येताना पाहिले होते मग मी तिला म्हणालो की जर ती माझे लग्न तुझ्यासोबत जुळवण्यासाठी माझी मदत करेल तर मी तिला चांगले पैसे देईन तिने माझी विनंती मान्य केली आणि अशा प्रकारे मी तुझ्याशी नाते जोडले त्याचे बोलणे ऐकून मी आश्चर्याने डोळे विस्पाटून अनेक पाहत होते माझा नवरा माझ्यावर आधीपासूनच प्रेम करत होता हे मला माहीत नव्हते त्याने माझ्यासाठी खूप काही केले होते आणि हे सगळं ऐकून माझ्या मनात अर्णव बद्दलचे प्रेम आणखीनच वाढले पण मला माहीत नव्हते की सत्य तर काही वेगळंच आहे पण या रविवारी अर्णवने मला पुन्हा महागडा ड्रेस आणून दिला हे मला कळले नाही मी नाही म्हणाले मला तुमच्या कोणत्याही मित्राच्या घरी पार्टीसाठी जायचे नाहीये माझे बोलणे ऐकून त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले होते हसू पूर्णपणे नाहीसे झाले होते आणि चेहऱ्यावर अचानक राग होता तो म्हणाला लोक तुला एवढ्या प्रेमाने बोलवतात म्हणजे काय मी म्हणाले मला नाही जायचे आहे ते मला तिथे कोणते पदार्थ खायला घालतात हे मला माहीत नाही ते खाल्ल्याबरोबर मला झोप येते आणि सकाळी माझी खूप वाईट अवस्था असते दोन दिवस मला चालताही येत नाही मग तिथे फक्त पुरुष असतात तिथे माझं काय काम आहे जर तुम्हाला तुमच्या मित्रांसोबत वेळ घालवायचा असेल तर तुम्ही जाऊ शकता पण मी येणार नाही असं म्हणत मी माझ्या बेडवर बसले मला माहीत नव्हते की माझा नकार मला इतका महागात पडू शकतो खूप रागाने माझ्याकडे आला माझा हात धरून आणि मला पूर्ण पकडून म्हणाला आजपर्यंत तू माझे प्रेम पाहिले तू माझे प्रेम पाहणे चांगले आहे तू मला नकार द्यायला नको होतास जर तू माझे म्हणणे नाकारले तर मी किती रागीट माणूस आहे हे तुला माहित नाही मी त्याला बोलले की ही काही मोठी गोष्ट नाही जी मी तुला सांगितली पण अर्नवचा राग इतका होता की तो अक्षरशः मला मारून टाकेल त्याचा लाल झालेल्या डोळ्याने त्याने माझ्या डोळ्यात मोठ्या रागाने पाहिले माझ्या पतीचे हे रूप पाहून माझे हृदय हादरले मी पुन्हा विरोध केला नाही आणि त्या पार्टीला गेले पण मला हे सर्व आवडत नव्हते आज मला टेबलवरचे चविष्ट खाद्यपदार्थ का आवडत नव्हते ते मला कळत नाही कारण ते मला बेशुद्ध करत होते मी माझ्या ताटात खूप कमी जेवण वाढले होते आणि हळूहळू कात होते पण अर्णवच्या मित्राची नजर माझ्यावर पडताच तो म्हणू लागला वहिनी काय बात आहे तुम्ही जेवण नीट करत नाही आज मी म्हणाले मला भूक नाही मला काय म्हणायचे होते तेवढ्यात त्याने अर्णवकडे विचित्र इशारा केला हे बघून अर्णवने माझे ताट खाद्यपदार्थांनी भरले होते तो म्हणाला संपूर्ण जेवण संप तो मोठमोठ्या डोळ्यांनी मला सांगत होता मी ते जेवण खूप कष्टाने संपवले होते आणि जेवल्याबरोबर माझी अवस्था बिघडली होती आणि आता मला अर्णववर पण शंका येऊ लागली होती पुढचा रविवार येण्यापूर्वी मी बरे नसल्याचे भासवले आणि माझ्या आईवडिलांच्या घरी परतल्यावर एके दिवशी मी माझ्या लहान बहिणीसोबत खरेदीला गेले तिथे मला अर्णवच्या पाच मित्रापैकी एक भेटला संभाषणादरम्यान तो पुन्हा पुन्हा माझ्या बहिणीकडे पाहत होता तो म्हणाला बहिणी यावेळी जर तुम्ही आमच्या घरी आला तर नक्कीच तुमच्या बहिणीला घेऊन या ती पण तुमच्यासारखीच खूप सुंदर आहे मला त्या माणसाचे बोलणे ऐकून खूप वाईट वाटले माझी बहीणही त्याच्याकडे बघू लागली मी म्हणाले तुला बोलायचे शिष्टाचार नाहीत माझा टोन धारदार होता बाजारात जवळून जाणारे लोकही जमा झाले हे पाहून त्या माणसालाही राग आला तो म्हणाला की त्याला शिष्टाचाराचा अर्थ माहीत आहे आम्ही तुला एक स्त्री आहो आणि म्हणून तुझ्याशी चांगले वागतो आहे तर तू आदर आणि सन्मान देण्यास पात्र नाही मी त्याला जिभेवर ताबा बोलायला सांगितले तो म्हणू लागला की सत्य तुला एवढा का त्रास देत आहे तू दोन टक्क्याची बाई आहेस आणि माझ्याशी मी, मी नम्रपणे बोलू हे ऐकून मला त्याचा एवढा राग आला की मी त्याच्या तोंडावर चापट मारले त्या थप्पडचा प्रतिध्वनी ऐकून सर्वजण तिथे उभे राहिले आणि काही लोक म्हणू लागले की जर या व्यक्तीने तुमच्याशी गैरवर्तन केले असेल तर आम्ही त्याची तब्येत त्वरित बरी करू मला तर मनापासून वाटत होतं की त्याचा ते चेहरा तोडायला लावावा मी विचार केला की घरी गेल्यावर अर्णवला सांगेन की ज्या लोकांच्या घरी तू मला नेत आहेस ते लोक खूप उद्धट आहेत आणि तो मला दर रविवारी रात्री त्यांच्या घरी जाण्यास भाग पडतो त्यांच्या नजरेत तर कुणा बहिणी किंवा मुलीचा आदर नाही तिथे उभे असलेले तरुण त्या माणसाची दखल घेण्याआधी तो म्हणू लागला ही वेश्य म्हणून काम करणारी एक बाजारू महिला आहे आणि मी तिचा ग्राहक आहे ती इथे फक्त नाटक रचते त्याचं बोलणं ऐकून मला धक्काच बसला मी म्हणाले तो फालतू बोलतोय तो माणूस म्हणू मानु लागला रविवारी तू आमच्या बंगल्यात काय करायला येतेस तेही तुझ्याशिवाय तिथे एकही स्त्री नसते हे माहीत असताना त्यानंतर त्या माणसाने मला जे सांगितले ते माझे मन चक्रावून गेले तो म्हणाला जर तुझा माझ्यावर विश्वास नसेल तर यावेळी रविवारी आमच्या घरी ये मी तुला चांगलाच धडा शिकवेन मी तुला तुझी खरी अवकात दाखवतो तु। आणि तू नेमकी काय आहेस माझी बहीण माझ्या चेहऱ्याकडे बघत होती आणि त्याच्या बोलण्याने मी दगडासारखे झाले होते बरेच लोक माझ्याकडे विचित्र नजरेने बघत तेथून निघून गेले तोही माझ्याकडे डोळे वटारत बघत निघून गेला माझ्या बहिणीने माझा हात धरून मला बाजारातून बाहेर काढले बहीण म्हणू लागली काय बकवास बोलत होता तो माणूस मी प्रतिसाद दिला नाही माझे मन गोंधळून गेले होते मी इतके घाबरले होते की माझ्या हृदयाला काही होईल आणि आताच फुटेल असे वाटत होते माझी अवस्था पाहून बहिणीने मला घरी आणले पण मला तिथेही आराम वाटला नाही मी लगेच माझ्या घरी गेले मी घरी आले तेव्हा अर्णवचा मूड खूप वाईट होता तो म्हणाला तुला तुझ्या आईवडिलांच्या घरी जायचे आहे तर तू कामाच्या दिवसात जा मला फक्त शनिवारी रविवारी सुट आणि तू तिथे जाऊन माझं मूड खराब करतेस मी काही बोलले नाही कारण मी काही बोलले असेल तर त्याने माझ्यावर आग्राग केला असता यावेळी तो मला त्याच्या मित्राच्या घरी घेऊन गेला यावेळी ज्याच्याशी माझी बाजारात भेट झाली होती तो आलेला नव्हता मी अर्धे अन्न खाल्ल्यानंतर लगेच वॉशरूमला निघून गेले मला ते अन्न माझ्या आत पचवायचे नव्हते म्हणून मी माझ्या घशात बोट टाकले आणि मी जे काही खाल्ले होते ते बाहेर आले होते म्हणून मी बाहेर पडताच बेशुद्ध होण्याचं नाटक करू लागले आर्नावने मला आपल्या भाऊपाशात घेतले आणि मला खोलीत आणले आणि बेडवर झोपवलेले होते तो नुकताच खोलीत शिरला होता तेव्हा त्याचे मित्रही खोलीत शिरले यावेळी मी दुप्पट किंमत घेईन तुम्ही लोक माझ्या बायकोसोबत रात्रभर जे काही करता त्यामुळे ती आजारी पडू लागली आहे आणि तुमच्या लोकांनी दिलेल्या पैशापैकी अर्धा पैसा तिच्या औषध आणि डॉक्टरांच्या खर्चात जातो मला काय फायदा त्याचे मित्र म्हणाले आम्हाला मान्य आहे त्यासाठी तुला वाटेल ती किंमत तू घेऊ शकतो मला वाटू लागले पृथ्वी फाटावी आणि मी त्यात लीन व्हावे माझा स्वतःचा नवरा माझ्या इज्जतीचा सौदागार होता पती हा पत्नीचा रक्षक असतो वाईट नजरेपासून वाचवण्यासाठी माणूस प्रत्येक नाताला विसरतो हा कसला नवरा होता जो माझाच सौदा करत होता ते माझ्यासोबत काही चुकीचे करण्याआधीच बंगल्याच्या बाहेर पोलिसांच्या गाडीचा हॉर्न ऐकून सगळेच हैराण झाले होते मी इथे येण्याआधीच फोन करून सगळं काही सांगून टाकलं होतं पोलीस आत आले तोपर्यंत मी उठून बसले मला बसलेलं पाहून अर्णव आणि इतर पुरुषांचे चेहरे फिके पडले होते मी माझ्या पतीला अटक केली होती म्हणून त्याला एक सुंदर मुलगी हवी होती ज्याच्याकडून त्याला व्यवसाय करून पैसे कमवू शकेल अर्णव तुरुंगात होता आणि त्या दरम्यान मी घटस्फोटाचा पेपर देखील तुरुंगात पाठवला माझा घटस्फोटही झाला होता पण माझी माझ्या आईवडिलांकडे एक तक्रार आहे माझे लग्न निश्चित करण्याआधी त्यांनी हे तर पाहिले की मुलगा एकटा आहे माझ्यावर घरच्या जबाबदाऱ्या नसतील सासू सासऱ्यांच्या टोबणे नसतील पण हे नाही पाहिले की तो काय करतो तुमच्या मुलींचे लग्न करण्यापूर्वी मुलाची सर्व माहिती मिळवावी नाहीतर त्यांच्या आयुष्यात सारखा माणूस सामील होतो त्यामुळे मुलाची सर्व माहिती काढूनच आपल्या मुलीची लग्न करावी ही काळजी प्रत्येक आईवडिलांनी घ्यायला हवी कारण हा तिच्या आयुष्याचा प्रश्न असतो मित्रांनो आजची कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्हाला ही कथा आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद